नमस्कार मंडळी, सकाळ झाल्या, सकाळच्या वाजल्यात साडेसात. साडेसात वाजता आम्ही परत बीचवर आलो, कारण साऱ्याला आंघोळ करायचे समुद्रान परत ना सारू. असं साडेसात वाजल्यान, पण असं वाटतं का दहा वाजून गेलं असतील, आवरा ऊन आहे. आता थोडा वेळ तो आंघोळ करेल समुद्रान, मग परत आम्ही रूमवर. आता मी बसमधून उतरलो आणि इथे चाललो सुवर्ण मंदिर. आमच्या जे Diveagarचं बीच आहे ना, त्याच्यापासून आम्ही रूम सोडली आणि पाच मिनिटाच्या अंतरावरच हा मंदिर आहे, सुवर्ण मंदिर. चला बघूया काय. जा कुठं आहे, जा घे जा. आमचं इथे दर्शन झालेलं आहे. आतमध्ये मंदिरामध्ये अलाउड नव्हतं व्हिडिओ काढणं, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही काढली. आता सगळे इथे गोळा खायला आले आहेत, गोळा खाऊया आपण आता. कोकम सरबत आहे का गोला आहे? गोला आहे. इथे सगळे कोकम सरबत पिवायला तुम्ही. इथे कोकम सरबत नाही, त्याला गोळा पाहिजे.
मला पण कोकम सरबत. तर तुम्ही पिऊन घ्या, तुम्ही पिऊन घ्या, तुम्ही पैसे देऊन ठेवा. पैसे रवलं तर मी देईन.
स्पॉन्सर निशान आहे ना, निशान तूच ना.
नाही नाही नाही, मामा आहे बघ, शेठ माणूस आहे. बिझनेस.
आम्ही सगळे काळा खट्टा घेतला ना जरा, काळा खट्टा आणि कच्चा आंब मस्त लागतंय. आता आम्ही सुवर्ण मंदिर केलं. सुवर्ण मंदिरानंतर आम्ही जाणार आहोत हरिहरेश्वरला. तोपर्यंत आम्ही बसमध्ये गोळा एन्जॉय करतो आणि बाकीचे जे हाती ना त्या सगळे आंब घ्यायला गेल्या.
अरे अकरा बघा.
यांचा तरवा चाललंय.
आता आम्ही चाललो मंदिरात, हरिहरेश्वर हरिहरेश्वरच्या मंदिरात चाललो. थोडं चालायला लागेल ना नाही?
जाम जायला लागेल. नाही नाही, चार किलोमीटर.
थोडं चालायला लागेल. आमची बस राहिले मागे. ऊन आहे, पक्का ऊन आहे. बाकीचे सगळे येतात मागशी हळूहळू.
तिथे
हरिहरेश्वरची एंट्री आणि हे बघा समुद्र. चल पुढे. नाही येतो ना ना डोक्याला.
नाही खोटा नाही बोल. चल अरे चल ना, अरे चल मेरी माय. ए, इकडे पुढे. साप दिसला साप.
आता काय झालं, आम्ही लाईनीला उभं होतो ना तेव्हा जस्ट आमच्या सगळ्यांच्या पायाच्या खालची साप जेला.
नाही टांगलो मी. कलरफुल होता तो,
कलर
कलर
दिसतच नाही.
याची हाईट आहे ना, मी पक्की घाबरली सापाला बघून.
बीपी हाय हो गया. जाम बापाला मी.
छोटा तो
छोटा होता साप, छोटा होता, पण सगळी घाबरली.
पाय पडला असं बिचारीला जीव गेला.
सर तू घाबरलास?
सारस उचलतच ना, उचलतच ना सार.
हा, कालच रात्री सापाचा विषय काढलेला आपण.
हा.
ओ ओय.
चल. हा, आमचं तर दर्शन झालेलं आहे आणि आम्ही थोडा इथे बीच बघायला आलो हरिहरेश्वरचा. मस्त बीच वाटत ना लोकांना अलाउड नाही कोणला समुद्रांजवळचा. सगळे हे बाहेरच जातात. लाटा एकदम मस्त दिसतात समुद्राच्या. हो, थंड. तो काय पाणी आहे या, तो काय पाणी आहे समुद्राचा आहे.
आम्ही एकदा इथून पार केलता, एवढा नव्हता पाणी.
हा, तिथे गेलतास?
हा, त्या साईडला.
थोडा तर पाणी मजा जास्त आहे. अलाउड नाही ना जावाला? नाही ते काय हाती या.
जाऊ शकता, तिथून जायला लागेल, इथून रस्ता नाही.
हा, आहे खोल असेल ना,
म्हणजे काय खोल आहे इथं.
पण भारी वाटते बघ.
मला सुट नसतं कोणी बघलं ना कोणी नाही.
आता पाच वाजले आणि आम्ही आता दुपारचं आता जेवण केलंय.
तुला कोणी कोणी बघलं ठेवता मग सगळ्यात शेंगतो मला ना कोणी बघलं ते माहिती नाही.
सगळ्यांनी नाश्ताच केली, सगळ्यांची थोबडा बांधलेली होती. दुपारचं जेवण आता खाऊन कसं वाटलं? छान वाटलं, छान वाटलं. ऍसिडिटी झाली सगळ्यांना.
ए आईली का सगळी
सगळ्यांचा टाइम निघून गेला, ऍसिडिटी होईल सगळ्यांना. आता सगळी तेजवान होईली, मगाची सगळी मुर्दूस होईली.
पुळली पुळली.
आईचा आशीर्वाद. जो आपल्याला दुपारच्या दोन ला जेवायचा होता ना, तो आपण आता पाच ला जेवलो.
हा हा बरोबर बरोबर.
तर कैसा वाटला तुला? आवरे लेट जेवलंस तर भूक नव्हती लागली?
छान वाटलं, छान वाटलं.
मंगानेंशी ना या सगळ्या ना अशा मेलेले सारख्या अशा मुर्दूस व्हायलेल्या मुर्दूस.
खाला ना तर तरी आईली सगळ्यांना.
आता खाल्यावर सगळ्यांना तरतरी आली काय, बरोबर ना? आता हिचं गाणी खपाचं नाही.
तो कोपरीचा बाला आहे ना तो
याने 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 बुक केलंय, स्वतःनी बुक केलंय
Welcome to channel my.
कोपरीच्या बालानी.
ना, आम्हाला इथं कोणी बुक केलंय? आता आमची बस बंद पडली.
पडली.
तिथं पुतीन व्हायली असती. नशीब सगळ्यांचं खाऊन व्हायले जस्ट. तीन नवरा पोखाला भेसला, नावरा गाडीला धक्का मारायला त्याला.
दौराली फ्री आहे म्हणून.
ग बिचारी खाला ना धक्का मारायला.
बसला ढकल द्यायला लागले.
वायरल करो गाइस, ये लोग बहुत मेहनत कर रहे हैं.
आता बस काय शिंगला देवी.
आता निशाणाना गेला आणायला मेकॅनिकला. आता काय सांगता नाही की चालू होतंय का नाही, किंवा आज वस्तीला राहायचं
नाही चालू होईल माझ्याच झोपाचा.
हा आहे झोपा जरा.
नाही, आम्ही आपण बस
ती सिरियसली बोलते.
याचा
कोण झालं की नाही बंट्याचा?
गाडीची कंडिशन बघून.
मग तो करा दे म्हणा नाचायला.
हे करा द्याशील ना.
आता मया ओबेस मया ओबेसला
पाहिजे होतं काय सापालता तो.
मया
ते नारळ पडलेलं फुलं फुलं बाजूला केली.
सगळी घाबरली.
मग आणि वरती उडी मारली शिल्पाचं. यो बाबा, आता इकडे कपडी सापी.
आमच्या जस्ट पायाच्या जवळशी झाला, पण तो चावला बिवला नाही. ठीक आहे.
चावला कोणताच नाही पण पाय लागला का कोणचा?
पहिला तो पण तो साप पण घाबरला, तो पण ना, आपण माणसं पण घाबरलो त्याच्यात. ते त्यांचीच माणसं पकडला.
आयशीच मरतात माणसं.
आणि त्याच्यात काय औषध जागा लाईनीला बघतस ना, म्हणजे धावाला कोणाला जागाच नाही.
त्यांची माणसं कसे बसायला ना.
त्यांना माहित असेल ना, त्यांना दिसला तर तो नंतर भिंतीवर टांगलेला होता साप तो.
तो लगे काठी घेऊन आला.
तो मग त्यांनी पकडून न्याला त्याला. नाही, पोरीची साडी, पोरीची साडी ये.
म्हणा नशी.
ए, सारे टाका, सारे टाका.
करावशी आली करावशी.
आई, बा- बाकीचे बी सारे नाही.
घ्या तुमच्या साड्या, आम्हाला नको द्या.
अरे तिचं उंबर बांधतोय.
मानाची फोटो काढायला पाहिजे, फोटो काढायला पाहिजे.
नको जे असू जे, तिला गाडी नाही मिळली, गाडी नाही मिळली. चला.
बर्थडेच्या दिवशी लागेल की त्याला. या तेच काही कामाची नाही.
ए, कर.
नाही, खुश आहे, राग नाही ना, खुश आहे, खुश आहे.
गाडी बंद पडली.
बस आता.
नारायण नावरायला सला
लगे नवरा आयला चला दाई.
नवरा नाचला ना मग नारायण.
ताईने.
उलटा.
माझ्या नारायण
दौलारी उलटे ही, दौलारी उलटे.
ए नारायणीच्या ए ना नारायणच्या अंगाने येईल हिचे. ए ए नारायण नाचव.
शिल्पा नारायणपतीच्या अंगाने नाव उठायच्या अंगाने.
जे नारायण
नाचायला ए नारायण नाच धर.
ते बघ
या बाई.
योजे नारायण.
नारायण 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 नारायण.
ए वाजवा रा, ए वाजवा रा.
शेत नव्हती ना जायला इथं मागं शेत आहे.
जा जा.
माय गो शिल्पा उपाशी राहिली.
ही धवला रिम बरोबरच नाही.
काही नाही भारी.
पहिला नांदेवला मगची उंबरमेर बेंदली.
पहिला तिने नांदेवला आईला नवरा निघल्यावर नारायण देवायला.
आधीच्या दिवशी येतं ना नारायण देव, आधीच्या दिवशी येतं.
हा, तिने नांदवलं आता तिथे थांबते.
सान भेटते ना, सण भेटत.
नवरा गटाला
सान भेरली मग काय
काही नाही वेल बरोबर नीट वेल.
नारळ
नारळ
खारका बदामा फुलवरा
काही नाही आणला.
खारीक बदाम हे फुलवरा
युवा
पाच फला.
माझ्या वाटून आत्याच करते ना.
रायाला बैरीला भवानीला वाघेसराला सात बायाना गावदेवीला.
बैरी देवाला भवानीला वाघेसराला सात बयाना गाव देवीला सगळे यांना मी मान दिला.
बघलं मग आणि कवितानी येऊन दाखवलं.
मग काय चुकलं बायांदो?
बघू दाखव.
बायांदो शांत व्हा. काय
आया.
बायांना काय पाहिजे? काय चुकलं बायांनो?
अरे मांडले तिला गावदेवीला.
गावदेवीला मान नाही दिला आता. मान देव देव आम्ही मान मान देव. गावदेव यो गावदेवीला नारळ घ्या, यो घ्या नारळ. आरती करा, आरती करा, आरती आरती करा.
बायांनो काय घेतलं?
आई बारका रेनला सध्या.
या आयुष्य कशी आतेस?
योजे हारगाल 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 हाराचा हारगाल हारगाल हारगाल
खरे वचनाची बहिणी मी.
हार हार घेतला.
आर्या आर्या
मामी
आवड्या हार.
एकच करायला कधी येतील बहिणी? कधी येतील ताई सांगा आपल्या.
पंधरा महिन्यासाठी मी एकटीच मानाची नाही, सगळ्या मानाची ती.
हा मग तुझ्या कामाचीच नाही.
नको येऊ ना काकाली बाजू नको येऊच नको.
नाही येणार जा, नाही येणार, नाही येणार.
हा नको काय बंटी बरोबर का बंटी?
तुम्ही नका येऊ आमच्या त्या, आम्ही नेणार.
नाही विशाल नाही सांग.
जा.
आता नवरा निघाल ना वरात कोणत्या जावाचे वरात?
हे सगळे बघतात ते बघ.
बघायचा असेल ते बघायचं असेल तो बघल, नाही बघायचं जो बघल त्याचीच नावं येतात, नाही बघणार त्याची नावं नाही येणार.
आता गाडी आमची रिपेअर होत आहे, तोपर्यंत सगळ्यांना चहा आणलाय.
आता साडेसात वाजला आणि आमची गाडी अजून बंदच आहे तिथं रस्त्यावर. आता आम्ही सगळे चाललो इथं हॉटेल आहे, नशीब समोर हॉटेल आहे ना, आम्ही तिथं आता जेवायला चाललो. जेवून घेतो सगळे, तोपर्यंत आमची गाडी पण रिपेअर होल, मग आम्ही इथून निघू. आम्ही आता सध्या मानगावला आहोत आणि एक ते दोन तास झाला आमची गाडी बंद आहे हायवेवरच. आता सगळी जेवायला चालल्या.
गाडी पण
गाडी कधी नीट होल कोणाला माहिती नाही अजून, कधी टाइम लागेल.
काय माहिती, ड्रायव्हरच गेला आमचा, ड्रायव्हरच पळाला.
उद्याला होईल. हां, आता सगळं ड्रायव्हर पण नाही आहे. इथं हायवेलाच आम्हाला हॉटेल माहीस फूड कोर्ट यो भेटलं आणि समोरच आमची त्या गाडी बंद पडलंय. नशीब हॉटेल समोर आहे. आता सगळ्यांचं जेवण होल. स्टार्टर आलं सगळ्यांचा, मसाला पापड,
स्टार्टर मध्ये मसाला पापड.
मसाला पापड
दिशा पण जाम वैतागलाय, जाम
सगळे.
त्याला सांगते जिम झाला, जिमला जा, कौशी सांगते तुला.
ए कैसा है स्टार्टरला पापड? कैसा है तो मसाला पापड? कैसा है मसाला पापड? कैसा है टेस्टला?
त्याला मला फोन जाऊ बघ, त्याला जिमला पैसे द्यावा सर.
जिमला जाणारच तू?
हा, मग त्याला जा सांगितलं जात पैसे दिले जिमला.
अभ्यास कवा करशील? पहिला अभ्यास कर मग शी जिम बिमला जा.
अरे दिवसांचे एक दोन तास चालता फक्त, तसं ना आपल्या बायकी तिकडे.
हा, मग पैसे द्या, फुकट देणार आहे तुम्हाला तो. नाही, वर्षाच सात हजार आहे डायरेक्ट, डायरेक्ट वर्षात.
प्रथमेश कंटाळलास?
या गाईस जेवायला.
काय खायला येऊ आम्ही? मसाला पापड.
हा पापड, धुका पापड, पनीर चिल्ली.
कशी टेस्ट आहे?
खूप छान लागते, अप्रतिम आहे. तुम्ही नक्की या. हॉटेलाचं नाव मला नाही माहीत, पण इकडे हायवेलाच आहे, नक्की या.
मी दाखव स्टार्टर चांगला आहे ना?
हा, स्टार्टर खूप चांगलं आहे, जेवण पण चांगलंच असेल.
हा, मग जेवण पण चांगलंच असेल ना?
आपला घरगुती स्वाद आहे याला, चव आहे याला. नक्की या.
आम्ही आता व्हेजवाल्यांसाठी पनीर हंडे आणि रोटी, आणि जो नॉनव्हेज खाणार होतो त्यांच्यासाठी चिकन हंडे आणि रोटी आणि राईस होता. टेस्ट अशी ओके ओके होती भाजीची, एवढी पण खास नव्हती. मोक्षा व्यवस्थित लावत. बस बस बस, चावेल ते. जा साऱ्या साऱ्या.
कॅटला केस किती?
पंचवीस.
म्हणजे पावणे अकरा वाजलं, आम्ही साडेपाचला होतो तर पावणे अकरा वाजलं तेव्हा तर आम्हाला दुसरी बस भेटले.
आपली आलीच नाही पेटी.
दुसरी बस भेटल्याने सगळ्यांचं सामान लोडिंगचं चाललंय,
अरे ती तुम्ही आणलेलीस ती खाली
सगळ्यांचं सामान उलटाच उलटा व्हायलंय, लय प्रॉब्लेम झाला.
तिकीट.
आमची जी बस होती ना ती काही रिपेअर झाली नाही, म्हणून मानगाववरूनच एक दुसरी बस आम्ही बुक केली आणि आता त्या बसमध्ये आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. साडेपाच वाजता आमची बस बंद पडलेली मानगावच्या हायवेलाच आणि आता अकरा वाजल्यान अकरा वाजता आमची आता ही दुसऱ्या बसमध्ये आम्ही बसलो, सगळा सामान शिफ्ट केला आणि आता आम्ही निघालो.
बाय.
दारावाचा स्टॉप आले, दारावकडे चाललो.
त्यांची एकटीचीच आहे.
आता बस आहे ना ती दारावी गावाजवळ थांबलेली आहे. आता आमची ही ताई, दादा आणि प्रथमेश हे तिघंजण उतरतील आणि त्यांच्याबरोबरच जी आमची कराव्याची आत्या आहे ना ती पण इथंच उतरले. आता आमचा दुसरा स्टॉप आहे तो शिरवणे गावात आहे. आता ही सगळी शिरवण्याला उतरते. चला बाय शिरवणा पाटी बाय. पहिला स्टॉप दारावा होता, नंतर शिरवण्याला उतरली. आता तिसरा स्टॉप आमचा कोपरखैरणे आहे आणि एकदम लास्ट घनसोली. चला बाय
ती प्रसादाची पुडी कोणची आहे? बाय.
बाय. चला बाय बाय.
प्रसादाची पुडी.
माझी नाही पप्पूची आहे, पप्पूची. चला चला आत्या बाय. आमचा स्टॉप आला. ए चला ना रे बाय बाय बाय. हा हा चला bye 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 bye. याच्या काय याच्या पेट्यातील.
नाही नाही.